15 वर्ष ज्याला घडवलंय त्याने नाही वाढवलं, त्याला मी दिलंय, त्याच्या बापाने दिलं नाही. 15 वर्षाचा हिशोब चुकता करण्यासाठी मी पुन्हा सज्ज झालोय. त्यामुळं ही निवडणूक तुमच्या आमच्या दृष्टीने विकासाला मी कधीच कमी पडणार नाही. तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. मी तुमचा बांधील आहे आणि मनापासून तुम्ही एक दिवस काम करा, 5 वर्ष मी तुमचा, हा माझा शब्द होता तो तुम्ही पुरा केलाय. एकच नारा तुम्हाला फक्त राहील, त्या गद्दारांना माझ्याकडे आणणाऱ्याला मी गद्दार समजेल. आणि तुम्हाला जर वाटलं असेल का माझ्या नजरेतून कोणी चुकला असेल तर तो तुमचा भ्रम आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, केवळ murbad नाही, badlapur, कल्याण सगळ्या ठिकाणातून जे जे हिरे आहेत ना त्याचे मस्त अगदी पैलू पाडू आपण. आणि दुसरं एक तुम्हाला लक्षात आलं असेल, सगळे माजी एक झाले होते, एकही त्यात आजी नव्हता. एकमेव मी तुमचा आप्पा एकच हुकमी एक्का होता. आणि त्यामुळे या माजीना परत आजी होऊन देणार नाही हा शब्द तुम्हाला देतो.